नकारात्मक विचार, त्यांचा कसा सामना करावा? नमस्कार मित्रांनो, PainIlkiller या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कधीकधी आपले विचार नकारात्मक होतात, प्रत्येक गोष्टीत तडजोड करतात आणि प्रत्येक गोष्टीत काहीतरी अडचणी, त्रास, दुःख बघत असतात. हे सगळे नकारात्मक विचार आपल्याला अडवून ठेवतात. परंतु ह्या नकारात्मक विचारांचं नियंत्रण घेणं शक्य, ते आपल्या कंट्रोलमध्ये आणणं शक्य आहे. त्याआधी नकारात्मक विचारांना ओळखा. आपल्या मनात येणारे नकारात्मक विचार ते आपल्या आत्मविश्वासाचा आणि मानसिकतेचा नाश करतात. पण या नकारात्मक विचारांचा एक पॅटर्न असतो, त्यांना आपण ओळखून ते बदलू शकतो. चांगल्या विचारांची निवड करा. आपण नकारात्मक विचारांमध्ये इतकं अडकलेलो असतो की चांगल्या विचारांकडे आपलं लक्ष जात नाही. मग त्यापेक्षा आपण थोडे जागरूक राहून नकारात्मक विचारांना टाळून त्याच्याऐवजी सकारात्मक विचारांना स्वीकार करू शकतो. आपण नकारात्मक विचारांना स्वीकारू नये, त्यांचे स्थान चांगल्या विचारांनी बदलावे. आपण सकारात्मक विचारांचा स्वीकार करावा आणि त्यावर लक्ष केंद्रित करावं. असा कोणताही विचार नाही ज्याच्यावर आपलं नियंत्रण नाही. आपण ते नियंत्रित करू शकतो. मनाला जागरूक राहून विचार करण्याची सवय लावून घ्या, त्यावर प्रॅक्टिस करा. सकारात्मक विचारांना स्वीकारण्याचा सराव करा. विचारांवर नियंत्रण देणारा शेवट. PainIlkiller यावर सांगतो, तुम्ही नकारात्मक विचारांचा सामना करू शकता. तुमचं मन तुमचं आहे, तुम्ही त्यावर नियंत्रण ठेवू शकता शंभर टक्के. आणि मला विश्वास आहे, मला खात्री आहे की तुम्ही सगळे तुमच्या विचारांवर जागरूक राहून विचार कराल, नकारात्मक विचारांच्या ऐवजी सकारात्मक विचार स्वीकाराल. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रेरणादायी वाटला असेल किंवा काही शिकण्यासारखं मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.